हाय फ्रेंड्स, मी ज्योत्स्ना. कशा आहात सर्व? बऱ्यात ना? मजेत राहा, मस्त राहा. तर आम्ही चाललो आहे गावी. गावी म्हणजे माझ्या सासरी चाललो आहे आम्ही. आणि मी आमच्या गावावरून आलेली, थोडा दिवसच राहिली आणि मला इकडे यायचं होतं कारण आमचं काम पण होतं. तर आम्ही सकाळीच निघालेलो घरातून, I think पाच साडेपाच वाजलेले तेव्हा आम्ही निघालेलो. आणि मग इथे आम्ही नाश्ता करायला थांबलो. आम्ही नाश्ता, इथला मला नाश्ता खूप आवडतो म्हणून इथेच थांबलेलो. आणि नाश्त्यामध्ये आम्ही माझी ऑल फेवरेट इडली घेतलेली आणि सोनूनं डोसा आणि ह्यांनी मेंदूवडा घेतलेला. तर फायनली आम्ही थोडासा नाश्ता केला आणि मस्तपैकी रस्त्याने निघालो आहे. आणि पुढे जाता आता आम्हाला खूप वेळ लागला कारण तीन चार वाजलेले आणि आम्हाला भरपूर भूक लागलेली. तर मी यांना केव्हापासून म्हणत होतो थांबूया थांबूया, पण आम्हाला हॉटेलच नव्हते मिळत. तर इथे छोटासा मस्त हॉटेल होता, पण आम्हाला आत आमच्या डोक्यामध्ये प्रश्न खूप होते की कसा असेल जेवण, कसं नाही. खूप छोटासा होता, एवढं काही एकदम छान नव्हता, पण एवढं जेवण त्याचं टेस्टी होतं ना, खूप भारी होतं जेवण.
नाही. आणि आता आम्ही जेवलोय आणि आम्ही आता आम्ही चाललोय. तर आम्हाला जिथे यायचं होतं तिथे आम्ही आलोय. आम्ही आता कोल्हापूरला आलोय. कशासाठी आलोय आणि कशासाठी नाही हे तुम्हाला आम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेलच तुम्हाला. आणि असला भारी वातावरण आहे आणि पाऊस सुरू झालाय थोडा थोडा एकदम, आणि खूप मस्त वाटतंय. असं वाटतंय की कोकणामध्ये चाललोय, एवढं वा खूप छान वातावरण आहे. तुम्ही बघू शकता मस्त की पाऊस पडतोय.
तर आम्ही आलो कोल्हापूरला सकाळीच. सकाळी म्हणजे आम्ही साडेतीन वाजता पोहोचलो इथे. थोडा वेळ आम्ही आराम केला आणि आता फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे केले आणि थोडं बाहेर फिरायला चाललो आम्ही. म्हणजेच इकडचा मार्केट थोडा आम्ही फिरू. आमच्या घरामध्ये सगळ्यांना चपला पाहिजेत कोल्हापुरी, त्या घ्यायच्या आहेत. आणि हा आम्ही सकाळी साडेपाच वाजता निघालेलो, साडेतीन वाजता पोहोचलो आणि आम्ही मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही खाली जाणार आहोत. इथे चहा वगैरे घेणार आणि इथला मार्केट आम्ही फिरणार आहोत. कारण कारण घरच्यांना आमच्या कोल्हापुरी चप्पल पाहिजे. कोल्हापुरी चप्पल किती फेमस आहे आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. तर आम्ही बघतो, जातो खाली कसं काय वातावरण आहे काय नाही. आणि इकडचं वेदर खूप छान आहे, एकदम भारी. गाडीमधून येताना एवढं भारी वाटलं ना, असं वाटलं मी कोकणामध्ये चालले. आणि खूप म्हणजे खूप वेदर इकडचं खूप भारी आहे. तर आम्ही खाली चाललोय, आता बघतो आम्ही काय काय घेतो आणि काय काय कसा कसा मार्केट आहे. चला आमच्याबरोबर. आणि बघूया.
गाईज, मला कोल्हापूर प्रचंड आवडला आणि त्याचं क्लायमेट मीन्स वेदर पण एकदम पावसाळी आहे, मीन्स मान्सूनसारखं आणि कोकणसारखं असं वाटतं की आम्ही रत्नागिरीमध्ये आले मम्मीच्या घरी असं वाटतंय, फील करतोय आम्ही. आणि आम्ही रूममध्ये पोचलो पण. तुम्ही व्ह्यू बघू शकता बघा.
तर आमचा गोलू पण तयार झालाय, कारण गोलूला सरप्राईज द्यायचं होतं, कारण तिला दोन दिवसानंतर बड्डे येतोय. तर आम्ही म्हटलो की चला बड्डे येतोय तर कुठेतरी जाऊ आपण, आपण चांगल्या ठिकाणी जाऊ, कारण माझं बाळ आता
इलेवन इयर्स होणार.
हा दहा वर्ष पूर्ण होऊन अकरा वर्षामध्ये पदार्पण करते ती. आणि
आणि हा मी आता फिफ्थ मध्ये जाणार. ये
फिफ्थ मध्ये जाणार नाही, ती फिफ्थ मध्ये गेली ऑलरेडी, फिफ्थ मध्ये.
मी जाणार, मी आता गेली आहे ना.
हा मग तेच म्हणते. तर आम्ही गावी जा आम्ही गावी जाणार होतो, पण म्हटलं गावी जाता आता इथून जाऊया पुढे आणि मग आप आमच्या गावी जाऊया. तर चला,
आणि तुम्हाला वाटत असेल की इथून इथून का करतोय, मी आज आम्ही सांगणार नाही, डायरेक्ट उद्या सांगणार आहे आम्ही कुठे कुठे गेलोय आणि कुठे कुठे जाणार.
मी सांगितलंय त्यांना कोल्हापूर, आता मगाशी म्हटली कोल्हापूरची चप्पल,
कधी सांगितलं? पण आम्ही कोल्हापूरमध्ये आहे, पण कुठे जाणार ते तुम्हाला माहिती नाही ना, ते आम्ही तुम्हाला सांगतो.
मग त्यांना माहिती असेल ते. तर चला शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज जरासं तरी लाईक करा आणि पटकन शेअर करत जावा, कारण तुम्हाला अजून अजून आमच्या व्हिडिओ येत राहतील. तर चला आमच्याबरोबर, आम्ही पण नवीन आहोत तिकडे, आम्हाला पण सगळं काय माहिती नाहीये, तरी पण आम्ही दाखवायचा प्रयत्न करतो. चला. तर आता आम्ही आलो चपला घ्यायला आणि घरामध्ये आमच्या चार पाच चपला घ्यायच्या होत्या कोल्हापुरी. आता कोल्हापूरला आलो तर चपला घेणं साहजिकच आहे. तर सोनूने ही चॉईस केली चप्पल, किती चपला निवडला चार पाच आणि नंतर ही सिलेक्ट केली तिनं. तर फायनली तिनं तिला आम्ही घेतली आहे आणि एक तर चार पाच जोड घेतले आम्ही. आणि ह्या दादांचं दुकान आहे, लास्टला तुम्हाला ह्या दुकानाचं नाव वगैरे दिसेल. खूप भारी चपला देतात आणि रिजनेबल आम्ही घेतल्या. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.